घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता जानकी मध्ये मध्ये लुडबुड करत असते किंवा जानकी नको सांगेल या कारणासाठी आता इकडे या सगळ्यामध्ये आणि जानकीला काहीही न सांगता ऑलरेडी कंपनीच्या रजिस्ट्रेशनचे पेपर दिलेले असतात आणि त्या दिवशी रजिस्ट्रेशनचे पेपर येतात. आता ऋषिकेशची कंपनी रजिस्टर्ड झालेली असते. कंपनीसाठी मोठी जागा नसली किंवा कंपनीसाठी मोठं काही इक्विपमेंट नसले तरी शेतकऱ्यांचं आता मात्र खूप सपोर्ट आता इकडे ऋषिकेशला असतो आणि या कंपनीला, नुकत्याच स्थापन केलेल्या कंपनीला ऋषिकेश त्याच्या अक्कल हुशारीने खूप मोठं टेंडर मिळवून देणार असतो. जानकी हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत असते की कोणत्या प्रकारचं टेंडर आता इकडे ऋषिकेशला मिळणार आहे. पण ऋषिकेश जानकीला ताकास तूर लागू देत नाही, कारण त्याला माहिती असतं आपण काही बोललो तरी आत्तापर्यंत शहाण्यासारखी वागणारी ही जानकी कधी वेडेपणा करेल आणि कधी काय बिनसवेल हे त्याला माहिती असतं. म्हणून त्याने जानकीला कोणत्याही बाबतीत काहीही सांगितलेलं नसतं. त्यावरती जानकी त्याला खोदून खोदून काढण्याचा विचार करते, पण ऋषिकेश तिला कोणत्याही प्रकारचे काहीही हे दाखवत नाही आणि सगळ्या फायली ठेवून देतो. जानकी विचार करते, आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी मला सांगणारे ऋषिकेश आज या सगळ्यामध्ये माझ्याशी काही बोलत नाही आहेत, मला काही सांगत नाही आहेत. पण मूर्ख जानकीला ही गोष्ट कळत नसते की ह्या सगळ्यासाठी कारणीभूत तीच आहे. असा विचार आता इकडे ऋषिकेश सांगत असतो की जानकी, मला या सगळ्यामध्ये तुझ्याशी काहीही बोलायचं नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता जो काही निर्णय घेतलाय तो निर्णय माझा फायनल आहे. असं म्हटल्यावरती जानकी विचार करते, आत्ता जर का सुमित्रा एंटरप्राइजेसला बगल देत यांनी कंपनी काढली तर खूप मोठा गोंधळ होईल. ऋषिकेश म्हणतो, तुला कळतंय का, या सगळ्यामध्ये मला माझं अस्तित्व सिद्ध करायचं आहे. मला सुमित्रा एंटरप्राइजेसला कोणत्याही प्रकारे धोका द्यायचा नाही आहे. पण मी सुमित्रा एंटरप्राइजेस उभी केले आणि मी सुमित्रा एंटरप्राइजेसमध्ये नाही आहे तर किती मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो हे मला दाखवून द्यायचं आहे. मला कोणत्याही प्रकारे जे सुमित्रा एंटरप्राइजेस मी उभी केले ती अजिबात मोडकळीला आणायची नाही, तू माझ्यावरती विश्वास ठेव. पण जे टेंडर आत्तापर्यंत माझ्यामुळे सुमित्रा एंटरप्राइजेस कंपनीला मिळत होतं ते टेंडर मात्र मी यावेळेला माझ्या ताब्यात घेणार, असं म्हणत ऋषिकेशने खूप मोठी अनाऊन्समेंट केलेली असते. आणि त्यानंतर मग आता ऋषिकेश ती अनाऊन्समेंट खरीसुद्धा करणार असतो. जानकी विचार करते, काही झालं तरीसुद्धा मला ऋषिकेशची साथ द्यायला पाहिजे, कारण ऋषिकेश स्वतःला सिद्ध करायला निघालेत. आज जर का त्यांनी स्वतःला सिद्ध करू शकले नाहीत तर मला मला या सगळ्यामध्ये त्यांचा कॉन्फिडन्स लूज होताना दिसेल. जरी मला वाटत असलं की टेंडर सुमित्रा कंपनीला मिळावं तरीसुद्धा तरीसुद्धा मला ऋषिकेशची साथ द्यायला पाहिजे.
इकडे आता सयाजीरावांना समजतं सयाजीरावांना समजतं की ऋषिकेशने नवीन कंपनी रजिस्टर्ड केलेली आहे. लगेच त्यांचे धाबे दणाणतात, कारण ऋषिकेशला कंपनीमधलं जितकं काही कळत असतं, जितकं काही नॉलेज असतं, तितकं नॉलेज या पंचक्रोशीत कुणाला नाही हे सगळ्यांना माहिती असतं. ऋषिकेशने जर मनात आणलं तर स्वतःची कंपनी खोलून बाकी सगळ्यांना बर्बाद करण्याची त्याच्यात ताकद आहे हे समजलेलं असतं. मग ऐश्वर्या विचार करते, जर का हे असं झालं तर पुन्हा एकदा हे सगळे मोठे होतील आणि माझ्या पायाशी कुणीही लोळण घालायला येणार नाही. या जानकीला तिळतिळ हे करताना मला पाहायचं आहे असा तिचा विचार असतो. म्हणून ती सयाजीरावांना कॉल करते. सयाजीरावांना कॉल करून ती सांगायला लागते, डॅडा काही झालं तरी या कंपनीला कोणत्याही प्रकारचा मोठा वाव मिळता कामा नये. यावरती आता सयाजीराव म्हणतात, तू काळजी करू नकोस, त्या ऋषिकेशचं काय करायचं ते मी बघतो. सयाजीराव ओव्हर कॉन्फिडन्स असतात, त्यांना आता ओव्हर कॉन्फिडंटपणा नडणार असतो. पण या सगळ्यामध्ये त्यांना माहीत नसतं की आत्तापर्यंत टेंडरसाठी काय काय लागतं ते सगळं नॉलेज ऋषिकेशकडून कोणी हिरावूनच घेऊ शकत नाही, कारण कारण ऋषिकेश या गोष्टीमधला मातब्बर असतो. तोपर्यंत जानकी रात्रीच्या वेळेला आता मात्र उठते आणि आता काय टेंडर त्यांनी हे केलंय किंवा काय केलंय तर वेळेला जानकीची सवय असते की सुमित्रा एंटरप्राइजेसच्या वेळेला सुद्धा कोणतंही टेंडर फायनल केलं किंवा काही केलं तरी इकडे आता जानकी ते टेंडर जोपर्यंत पाहत नाही तोपर्यंत ऋषिकेशला ते टेंडर मिळत नाही अशी त्याची समजूत असते. म्हणून जानकी पुन्हा एकदा ते टेंडर पाहते. टेंडर पाहिल्यावरती मग आता जानकी जानकी विचार करते, नाही, माझ्या नवऱ्याचा जर का कॉन्फिडन्स मला लूज होऊ द्यायचा नसेल तर काहीही करून मला त्यांची साथ द्यायलाच पाहिजे. आणि आता ऋषिकेशने काढलेल्या नवीन कंपनीचं नाव तिला समजतं. नवीन कंपनीचं नाव असतं पार्वती एंटरप्राइजेस. लपून छपून ज्या वेळेला जानकी हे सगळं पाहत असते त्याच वेळेला ऋषिकेश उठतो आणि लाईट लावतो. लाईट लावल्यावरती जानकीकडे तो पाहत आणि तो जानकीला म्हणायला लागतो, काय झालं, तुला या सगळ्यामध्ये माझी साथ द्यायची नाहीये का? हे कंपनीचं टेंडर बघून तुला या सगळ्यामध्ये आता मला साथ द्यायची नसेल तर तसं सांग, तसं सांग, मी या सगळ्यामध्ये तुला आता काहीही बोलणार नाहीये. तुझा जर का मनामध्ये असेल की हे सगळं असंच झालं पाहिजे तर मी या सगळ्यामध्ये तुला काही बोलणार नाही, जा. तुला माझे माझं हे कर्तृत्व जर का पाहायचं नसेल तर ठीक आहे, तू ठरव काय करायचं ते. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, मी म्हटलं का ऋषिकेश तुम्हाला की मी तुमच्या ह्याच्यामध्ये कधी हे नव्हते, आनंदामध्ये सहभागी नव्हते, प्रत्येक तुमच्या आनंदामध्ये मी सहभागी होते आणि तेच मला फक्त तुम्हाला सांगायचं आहे, काहीही झालं तरी मी तुमची साथ सोडणार नाही आहे. तुमच्या कंपनीसाठी मी सुद्धा उभी आहे. सुमित्रा एंटरप्राइजेस असो नाहीतर पार्वती एंटरप्राइजेस असो, ही जानकी साथ सोडणार नाही ही गोष्ट मात्र पक्की. असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश जोमाने तयार होतो. आत्तापर्यंत बायकोची साथ नाही म्हणून थोडासा उदास झालेला ऋषिकेश मात्र आता बायकोची साथ मिळाल्याने दुप्पट वेगाने कामाला लागतो. आता ऋषिकेशचं दुसऱ्या दिवशी कंपनीचं टेंडर ओपन होणार. आता इथे कंपनीचं टेंडर भरण्यासाठी सारंग पण आलेला असतो.
कंपनीचं टेंडर भरण्यासाठी सयाजीराव पण आलेले असतात आणि कंपनीचं टेंडर भरण्यासाठी आता इकडे ऋषिकेश पण आलेला असतो. हे सगळेजण आता जमल्यावरती इकडे आता ऋषिकेशने जी कंपनीचं टेंडर भरलेलं असतं त्यानुसार त्यानुसार सगळी मंडळी ऋषिकेशला ते टेंडर फायनल करतात. करोडोच्या टेंडरमुळे किंवा करोडोच्या या डीलमुळे खूप मोठ्या आता या सगळ्या आता या सगळ्यामध्ये ऋषिकेशला टेंडर मिळालेलं असतं. सारंगची अवस्था एकदम भयानक होते, कारण करोडोच्या या डीलमुळे खूप मोठा आता खूप मोठा प्रॉब्लेम होणार असतो आणि करोडोची ही डील आता मात्र या सगळ्यामध्ये अशा पद्धतीने फिसकटणार असते की कोणालाच काही कळत नसतं की अचानकपणे फासे कसे पलटले. आणि त्याच वेळेला सारंगला आता मात्र कंपनीला खूप जबरदस्त फटका बसलेला असतो. कितीही काही झालं तरी इथे कुठे वशिलेबाजी चालत नसते, काही चालत नसते आणि त्यामुळे सारंग पूर्णपणे हादरतो. आपल्या हातात जे काही होतं ते सगळं संपलंय. नुसती सुमित्रा एंटरप्राइजेस कंपनी चालवणं हा खाऊ नाही हे त्याला कळालेलं असतं. आणि आता सुमित्रा एंटरप्राइजेस कंपनी चालवण्यासाठी त्याच्या हातात असं काही राहिलेलंच नसतं, कारण सारंग या सगळ्यामध्ये पूर्णपणे पूर्णपणे अडकलेला असतो. या सारंगला आता या सगळ्यामध्ये ऋषिकेशला खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळाल्याने मी ऐश्वर्या पण हादर. आता इकडे सारंग तिला सांगायला लागतो, मी तुम्हाला म्हटलं होतं की ऋषिकेश दादा हा तरबेज आहे, तो आपल्याकडून एक एक करत सगळ्या डील काढून घेईल आणि आपल्याला कळणार पण नाही. आपण या सगळ्यामध्ये पूर्णपणे हतबल झालोय. यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग जरा चिल करा, तुम्ही या सगळ्यामध्ये हार मानू नका, काहीही झालं तरीसुद्धा असं काही होणार नाहीये. यावरती सारंग म्हणतो, का? एक एक करत सगळ्या डील त्यांनी काढून घेतलेल्या आहेत. आता बघा करोडोची ही डील गेली, सुमित्रा एंटरप्राइजेस फिफ्टी पर्सेंटवरती आलेली आहे. आणि आता ऋषिकेश दादा एक एक पाऊल पुढे टाकत जाईल आणि आपली कंपनी पूर्णपणे आता खाली येईल. यावरती ऐश्वर्या म्हणायला लागते, नाही सारंग, मला तर काही कळतच नाहीये, बघितलं तुमची कंपनी डुबवण्यासाठी हे सगळं चाललंय. यावरती सारंग म्हणतो, पण मला तर माहिती होतं की जर का ऋषिकेश दादा दुसरी कंपनी काढेल तर मी या सगळ्यामध्ये कधीच आता हे सगळं करू शकत नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मला खूप मोठा प्रॉब्लेम वाटतोय आणि हे सगळं नाही मी हँडल करू शकत. एक एक करत माझ्या हातातून सगळी कंपनी निघून जाणार आहे आणि सुमित्रा एंटरप्राइजेस ही आता पूर्णपणे शून्यावरती येईल आणि मी कोणत्याही प्रकारे हे करायला लायक नाही आहे. हे जर का नानांना सुद्धा माहिती होतं की ऋषिकेश दादाला कंपनी नाही दिली तर तो त्याची कंपनी काढून मला या सगळ्यामध्ये अशा अवस्थेमध्ये आणून ठेवेल, मग नानांनी हे सगळं का केलं असेल? आता एक एक करत सारंगच्या डोक्यामध्ये गोष्टी यायला लागतात. इकडे ऋषिकेशच्या कंपनीला करोडोचं कॉन्ट्रॅक्ट मिळाल्यामुळे दिवसेंदिवस प्रगती होते, तर आता सारंगची अधोगती.
आता या सगळ्यामध्ये जानकी आणि ऋषिकेश कंपनीचे मालक मालकीण झालेले आहेत आणि खूप मोठी कंपनी पार्वती एंटरप्रायझेस नावाची दिवसेंदिवस नावारूपाला येत आहे. पार्वती एंटरप्रायझेस या कंपनीला करोडोचे डील मिळत आता सुमित्रा एंटरप्रायझेस ही कंपनी पूर्णपणे भिकेला लागलेली आहे. आणि याचं कारण दुसरं तिसरं काही नसून ऋषिकेशचे काम करण्याचे डेडिकेशन, त्याचे आत्तापर्यंतचे कॉन्टॅक्ट्स आणि त्याने आत्तापर्यंत केलेले कामाचे सगळं हे हे सगळं सफल झालेलं असतं. आणि आता ऋषिकेश या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे पूर्णपणे आता उच्चांक शिखराचा गाठत एक एक करत मैल मारत जाणार आहे. आणि जी परिस्थिती त्याच्यावरती दारोदारी फिरण्याची आली होती ती परिस्थिती आता बदलत ऋषिकेशचं एक नाव, एक रुतबा आणि जानकीचा सुद्धा असणार आहे. जानकी आपल्या नवऱ्याला तर साथ देणार आहे. आता एक दिवस असा येणार की इकडे सारंगला ऋषिकेशच्या पायाशी येऊन आता लोळण घालायला लागणार आहे. या सगळ्यामुळे ऋषिकेशच्या पायाशी लोळण घालत सागर सा सारंगला या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे भिकेला लागायला.